मायक्रोसॉफ्ट एक्सेल दोन हजार एकवीस थोडक्यात ओळख, महत्त्वाची वैशिष्ट्ये आणि वेळोवेळी झालेल्या सुधारणा. जय हिंद मित्रांनो, माझं नाव आहे बाबूजी गुरु. एक्सेलचा मी फार मोठा चाहता आहे. एक्सेल हा एक फार मोठा खजिना आहे. मागील वीस पंचवीस वर्षात मी माझ्या कार्यालयीन कामकाजात एक्सेलचा भरपूर वापर केलेला आहे. एक्सेलचा वापर शाळा, कॉलेज, व्यावसायिक तसेच कार्यालयीन विविध कामासाठी केला जातो. आता तर डाटा एंट्री, डाटा अनालिसिस सारख्या चांगला मोबदला मिळवून देणाऱ्या संधी निर्माण झालेल्या आहेत. या संधीचा योग्य तो फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही एक्सेल शिकलेच पाहिजे. तुम्हाला एक्सेल शिकायचं असेल तर योग्य ठिकाणी आला आहात, कारण एक्सेलच्या या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्ही Excel for beginners ते ॲडव्हान्स एक्सेल असे सर्व काही शिकणार आहात. एम एस एक्सेल दोन हजार एकवीसच्या या चॅप्टरमध्ये तुम्ही शिकणार आहात एक्सेलचा परिचय आणि एक्सेलचा प्रारंभ करणे, तसेच रोज, कॉलम, वर्कबुक, वर्कशीट इत्यादीबद्दल देखील जाणून घेणार आहात. मायक्रोसॉफ्ट एक्सेलच्या अनेक आवृत्त्या आल्या आहेत. प्रत्येक नवीन आवृत्तीमध्ये मायक्रोसॉफ्टने काही नवीन वैशिष्ट्ये जोडलेली आहेत आणि काम करणे देखील सोपे केले आहे. एक्सेल दोन हजार एकवीस मागील सर्व आवृत्त्यांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. याचा वापर डाटा स्टोअर करण्यासाठी आणि ऑर्गनाइज करण्यासाठी केला जातो. मायक्रोसॉफ्ट एक्सेल हा एक स्प्रेडशीट प्रोग्राम आहे, ज्यात आपण डाटा प्रबंधित करू शकतो, कॅल्क्युलेशन करू शकतो आणि डाटा विश्लेषण करू शकतो. एक्सेलमधील डाटा रोज अँड कॉलम्स म्हणजेच ओळी आणि स्तंभामध्ये संग्रहित केला जातो. एक्सेल हे आर्थिक गणना, गणिती गणना या प्रकारच्या विविध कामासाठी वापरले जाते, जसे की गणिती मूल्य शोधणे, सरासरी शोधणे, टक्केवारी मोजणे इत्यादी. याशिवाय एक्सेलमध्ये चार्ट, आलेख, डाटाबेस आणि डाटा अनालिसिस केले जाऊ शकते. एक्सेलचा वापर करून आपण data flow management, data editing करू शकता, ज्यामुळे गणिती गणना आणि निर्णयाचा प्रभावी मार्ग साध्य होतो. एक्सेल वापरून व्यावसायिक कामाच्या सुविधेसाठी डेटा एंट्री, लेखांकन, जटिल डेटाची साधी अभिव्यक्ती, a simple expression of complex data, विश्लेषण, अध्ययन आणि रिपोर्टिंग करणे सोपे बनवता येते. एक्सेलमध्ये डाटा सुरक्षित जतन केला जातो, ज्यामुळे गोपनीयता, सुरक्षा आणि योग्यता येते. एक्सेलमधील क्रिएट, एडिट, शेअर हे टूल्स एक्सेलमध्ये काम करण्यासाठी आपल्याला मोठी मदत करतात व सशक्त बनवतात. आता आपण मायक्रोसॉफ्ट एक्सेल वर्कबुक कसे ओपन करायचे ते पाहूया.
प्रथम खाली डाव्या कोपऱ्यात असलेले विंडो आयकॉन म्हणजे स्टार्ट बटनवर क्लिक करा आणि ऑल प्रोग्राममध्ये जाऊन एक्सेलवर क्लिक करा. एक्सेल वर्कबुक ओपन होईल.